रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आंदोलन सुरूच आहे. फारशी दखल नाही, बैठकांचं सत्र मात्र सुरू आहे.
परंतु या सगळ्या बैठका सरकारच्या विशेषतः वांझोट्या ठरतायत, त्याच्यातून कोणताही मार्ग निघत नाही आहे. आता जी माहिती घेतली, उपसमितीची बैठक झाली, आता कायदेशीर मत आजमावणार घेणार अशा प्रकारची सरकारची भूमिका सध्याच्या घडीला दिसते. परंतु मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आजच्या नाही आहे, मागच्या महिन्या दोन महिन्यापासून आंदोलनाची घोषणा झालेली आहे. हा सगळा विषय माहिती असताना पुन्हा पुन्हा कायदेशीर काय सल्ले घेणार सरकार, हा एक मराठा समाजातील जनतेच्या मनातला प्रश्न आहे. त्यामुळे ज्या मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य केल्या पाहिजे.
काल मुख्यमंत्र्यांनी रात्री बैठक घेतली, सोल्युशन काढण्याचे आदेश दिलेत, त्यालाही आता बराच कालावधी उलटला आहे. काय वर्कआउट होईल हे?
सोल्युशन काढायचे आदेश दिले म्हणजे सोल्युशन कसं काढायचं हेही सांगितलं पाहिजे ना मुख्यमंत्र्यांनी. कारण एक मराठा समाजातील जनतेचा असा पूर्णपणे समज झाला आहे की या सगळ्याला अडथळा एकमेव देवेंद्रजी फडणवीसांचाच आहे आणि म्हणून तेच देवेंद्र फडणवीस सोल्युशन काढा सांगतात. म्हणजे मला असं वाटतं त्यांनी सुस्पष्टपणे निर्देश दिले पाहिजे की असं असं करा, या मागण्या मान्य करा.
बरं, असं म्हटलं जात आहे की टार्गेट देवेंद्र फडणवीसांना केलं जात आहे आणि जरांगे यांच्या खांद्यावर कोणीतरी दुसराच बंदूक ठेवतो.
कोणी बंदूक ठेवत नाही. जरांगे पाटील काही एवढे कमकुवत नाही की कोणाला आपल्या खांद्यावर बंदूक ठेवू लागतील. ते शक्तिवान आहे, ताकदवान आहे, त्यांच्या मागे पूर्ण समाज उभा आहे, त्यामुळे ते त्यांचा खांदा कोणालाही वापरू देणार नाही एवढाच पूर्ण मराठा समाजाला माहिती आहे.
म्हणजे भाजपचं असंही म्हणणं आहे की यांना डिझेल पेट्रोल कोण पुरवतं इथपर्यंत आम्हाला माहिती.
मला असं वाटतं त्यांनी पुरवा मराठा समाजाचा काय प्रॉब्लेम आहे? भारतीय जनता पार्टीचे सुद्धा मराठा समाजातले कित्येक लोक डिझेल पेट्रोल पुरवतात ना.
काय विचारायचं आहे कोणाला? धन्यवाद. बरं, आज भगवे.